सगळं जातं, सगळं जातं. पाण्यात गेलं ना.
ए, इधर आओ ना.
हो, बोलो ना इधर आ.
आओ ना यार इधर तुम.
नहीं, तुम बोलो, मेरे को नहीं बोलने आता.
सांगा समस्या.
डबल डबल पाणी येत होते.
बोलणे का? जाऊ दे, येण्या म्हणजे नका.
पूर्ण घरं पाण्यात आले. हा, बोला बोला काका, काय समस्या आहे तुमची?
बोला हो दादा, बोला.
बोला. दरवर्षी पाणी येते इथं?
दरवर्षी प-
दरवर्षी पाणी येते, कवा बी, नेहमी पाणी पाऊस राहतो, वरून पाऊस आला की.
दरवर्षी आम्हाला हीच तकलीफ आहे.
हो, हेच तकलीफ आहे नेहमी बरसात चार महिने.
आता काय नुकसान वगैरे झालं पावसामुळं?
हो ना, झालं ना, पाणी गेलं घरामध्ये.
राशन पाणी सगळं भिजलं.
हो.
इथे बोला तुम्ही.
हा, राशन पाणी सगळं भिजलं, डबे बिबे सगळे वाहून गेले.
हो. हो.
असं ते सांगायचं, ते कुणी सांगायचं?
बोला ना. हं.
गणपती बोला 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 हो, बोला बोला की तुम्ही बोला.
बोलायचं शाहीर शाहीर माणसं तुम्ही.
सांगायचं तुम्ही. बोला. जनतेचे माणसं आहे, बोला.
जाऊ द्या, जाऊ द्या. हा, तसंच बोला, तसंच बोला, पकडूनच बोला.
हा, धरून बोला.
हा.
दरवर्षी आम्हाला रो- रोजचीच समस्या झाल्यासारखी झाली. दरवर्षी आमच्या घरामध्ये पाणी घुसतंय, राशन पाणी सगळं खराब होतंय आणि शासनाची मदत दोन महिने तीन महिन्याच्या नंतर मिळते.
कपडे कपडे धुवून जातात, कागद पत्र कागद
माझ्या मते जर ही मदत ताबडतोब जर दिली तर आमचं सामान वगैरे न्यायला आम्हाला मदत होईल आणि लेकराबाळाला आम्हाला खायला काही भेटत नाही. राशन सगळं वाहून गेल्यानंतर आम्ही काय खाऊ? शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि ताबडतोब मदत जाहीर केली पाहिजे, आणून दिली पाहिजे. दोन तीन महिन्याच्या नंतर आम्हाला मदत मिळते, ती काय कामाची मदत? बघा आता आमच्या घरानं पाणी झालं, सगळे आमचे मडके टोपले हे बाहेर वाहून चाललेत, घरातून बाहेर निघणं निघता येईना झालं. बघा आमच्या आमच्या बाया माणसं असे अडकून बसलेले आहेत.
इकडे दाखवा, इकडे दाखवा.
वरती जमता.
इकडे वर वर छतावर खुर्च्या वगैरे नेऊन नेऊ आम्ही बसायलो.
बोलू द्या ना मी.
शासनाने याची ताबडतोब दखल घ्यावी आणि दरवर्षीप्रमाणे घरामध्ये पाणी जाते याचा ताबडतोब बंदोबस्त लावावा, कारण पुन्हा पुन्हा घरामध्ये पाणी जाऊ नये याच्यासाठी पुरेपूर बंदोबस्त शासनाने केला पाहिजे, एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.
चला, बदल की.